बघा झाडाला कशी मा कशा पद्धतीने माती लावायचं काम चाललंय. आता एकदम प्रॉपर नियोजन झालंय आपलं. आपल्या पेरूच्या बागेला सहा महिने पूर्ण झालेत आणि पावसाळ्या आधीचे काम म्हणजे बेसल डोस भरणे, त्यासोबतच आपल्या पेरूच्या बागेला बेड लावणे आणि त्यासोबत मल्चिंग करणे, हे काम आपले मुख्यतः आज चालू झाले. तर तुम्हाला सगळे ए टू झेड माहिती दाखवतो की कसे कसे काम चालले. तर हे आमच्या अनिल मामाची टीम आहे, जे की आता आम्ही पेरूसाठी खास ट्रेन करतोय. म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये आता मोठ्या प्रमाणात लागवड झाली, त्याच्यामुळे अजून एक प्रॉब्लेम झाला असा की लेबर मिळणं म्हणजे पेरू मधली माहिती असणं आणि कामकाजाची क्वालिटी असणं असे बरेच कमी राहिले. तर तर आता इथं बघा दाखवतो तुम्हाला, दोन झाडाच्या मध्ये आपण बरोबर असा खड्डा घेतोय आणि त्याच्या पाठोपाठ लगेच मावशी काय खत टाकणं चालू आहे का? हा बघा अशा पद्धतीने आपलं आता हे खत टाकायचं चालू आहे, बरोबर. म्हणजे पुढे खड्डे चालू आहेत आणि त्याच्या मागे आपलं खत टाकायचं काम चालू आहे. आता बेसल डोस मध्ये आपण घेतल्याप्रमाणे दोन ते तीन चार प्रकारचे खत आपल्याला इथं टाकून घ्यायचेत. तर आता सर्वजण इथं खत टाकायला व्यस्त आहेत. आता त्या बाजूला काय कामकाज चाललंय हे पण तुम्हाला मी दाखवतो. इकडे आपलं आपला खड्डा आणि बेसल डोस भरून झालाय, बरोबर. मग आता आपण एकाच दिवशी लगेच त्याला माती लावून घेतोय, म्हणजे आपण बेड करत आहे. त्याच्यानंतर आपण तीन ते चार दिवसांना आपण याला मल्चिंग करून घेणार आहे. म्हणजे जे आपल्याला जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर पर्यंतचा तणाचा त्रास आहे तो पूर्णपणे नाहीसा करण्यासाठी आपण एक दिवशी पूर्ण नियोजन करत आहोत. तर ज्या पेरू उत्पादक शेतकरी तर म्हणजे जे आता नवीन आहेत त्यांनी बेड आणि मल्चिंग पेपर हे कंपल्सरी करावं, कारण आपण जे खत देतोय तर महागडं खत आहे आणि बेसल डोस भरल्यानंतर ते पूर्ण झाडासाठी उपलब्ध व्हावं, पण त्यातलं वीस ते तीस टक्के खत जे आहे ते आपलं तण खेचतं आणि त्याचा वाढ होती. तर ह्याला कंट्रोल करण्यासाठी कुठंतरी आपण ही उपाययोजना प्रॉपर केली पाहिजे. थोडा खर्चिक बाब आहे, पण पूर्ण जे नियोजन आहे हे एकदम पाहिजे तसं चालतंय आपलं. यानं काय होणार आहे, झाडाची क्वालिटी क्वांटिटी मेंटेन होणार आहे, कीड कमी येते. आणि दुसरी तिसरी गोष्ट म्हणजे तणाचा प्रॉब्लेम आहे जो मोठ्या प्रमाणात आहे. आता आपला जो प्लॉट आहे तो सहा महिन्याचा झालाय, बरोबर. तर आपण ह्याची डिसेंबर जानेवारीमध्ये आपण छाटणी घेणार आहे. आणि आता सध्या आपण झाड फक्त वाढण्यावरती भर देतोय. आता सध्या झाडाची क्वालिटी एकदम बेस्ट आहे आपली, कुठलाही रोग नाहीये किंवा आपल्या झाडाला काही प्रॉब्लेम नाहीये. निमॅटोडसाठी आपण प्रॉपर कामकाज केले. कामकाजामध्ये डॉक्टर गुटले सर यांचं पण आपल्याला मार्गदर्शन आहे आणि डॉक्टर कदम सर यांचं पण आपल्याला मार्गदर्शन आहे. यासोबत आपण निमॅटोडसाठी निमॅटोशील्ड पण वापरतोय, रूट मॅक्स पण वापरतोय, ॲक्वा मॅजिका वापरतोय.
आणि बरेच जे औषध आहेत जे इफेक्टिव्ह आहेत, कमी खर्चामध्ये एकदम चांगला रिझल्ट आहे, असे औषध आपण वापरून असा प्लॉट इथपर्यंत आणलाय, बरोबर. तर शेतकरी मित्रांनो, जी नवीन लागवड करतायत ना त्यांनी पूर्ण मार्गदर्शन घ्यावं. दोन पैसे जातील, कन्सल्टंट असन किंवा कोणी मार्गदर्शक असन, ह्याला दोन पैसे जातील, पण आपला प्लॉट आहे ना त्याची क्वालिटी अशी एकदम बेस्ट होणार आहे. याचा आपल्याला रिझल्ट आहे तो मालाच्या वेळेस बरोबर दिसणार आहे. आपला माल हा क्वालिटीचा आणि हायेस्ट रेट असावा असं जास्त शेतकऱ्यांना वाटतंय. त्यांनी प्रत्येक काम ज्या त्या वेळेस पूर्ण करणं आणि त्या झाडाची केअर अँड मॅनेजमेंट करणं हे खूप गरजेचं आहे. थोडाही निष्कर्षपणा म्हणजे ज्याला होत नाही त्यानं करू नये, बरोबर. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच आहे की आपला दुसरा बेसल डोस आहे आणि त्यासोबत आपल्या बागेला बेड लावायचं काम, मल्चिंग करणे आणि इतर काही महत्वाची कामं जी पुढे आपण करणार आहे की आता कळी तोडून घेतलेली आहे, त्यानंतर आपण छाटणी कधी करणार आहे, त्यानंतर भर कधी पकडायचा आपला, त्यानंतर पुढचं जे काही नियोजन आहे, रेट असेल किंवा बाकीच्या काही गोष्टी असतील, किती टनेज निघणार आहे, काय निघणार आहे, या सगळ्या गोष्टी आपण डिस्कस करूया. आता हे आम्ही एक असं प्रकारे कामकाज एकदम चाललंय, बरोबर. हा साहेब, काय गडबड आहे आज? नमस्कार साहेब, काय कामकाज चाललंय आज बागेत?
सध्या आता बेड लावायचं काम चालू आहे, खत टाकायचं काम चालू आहे.
बरं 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 एकदम क्वालिटी बेस्ट दिसते हो झाडाची.
आम्ही एक सहा महिने झाला झाडं लावून, आज बेड लावायचं, खत टाकायचं काम चालू आहे.
नाही नाही नाही, एकदम प्रॉपर नियोजन आहे झाडाला, अशी शाही नाही. काय कधी नियोजन आहे तुमचं?
आता
छाटणीचं नियोजन डिसेंबर जानेवारीचं दिसतंय.
हा डिसेंबर जानेवारी.